नमस्कार शेतकरी मित्रांनो, इस्रायल व जर्मन तंत्रज्ञानाने फळबाग शेतीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय औषध निर्मिती शेतकऱ्यांचे पैसे वाचवण्यासाठी आपण जे केलेले आहे त्याच्यातला पहिला प्रोडक्ट ह्युमिक ॲसिड. याच्यामध्ये ह्युमेट आहे चौदा टक्के आणि ॲमिनो ॲसिड आहे दोन टक्के. तर याचा आपल्या पिकांना काय फायदा होणार आहे हे पहिल्यांदा जाणून घेऊया. जमिनीची सुपीकता वाढवते, हे पिकांच्या पांढऱ्या मुळ्यांची मोठ्या प्रमाणात वाढ होते, जमिनीतील पोषण द्रव्यांचे शोषण वाढते, पीक निरोगी सशक्त राहण्यास मदत होते, जमिनीची भौतिक, रासायनिक व जैविक संरचना सुधारून हवा खेळती राहण्यास व जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवते, पिकांची रोगप्रतिकार शक्ती वाढवते, पोषणद्रव्यांचे जमिनीद्वार निघून जाण्याचे प्रमाण घटते, वनस्पतींची प्रतिकूल परिस्थितीत कार्यक्षमपणे जगण्याची क्षमता वाढवते. तर अशा प्रकारे मित्रांनो हे काम करते. याचा वापर कसा करायचा मित्रांनो, तर वापर एका एकराला एक लिटर ह्युमिक ॲसिड दोनशे लिटर पाण्यात मिक्स करून ड्रीपद्वारे द्यायला पाहिजे, ज्याच्याने चांगले रिझल्ट आपल्याला मिळतील. मित्रांनो इतके चांगले रिझल्ट आहे. आम्ही आता हे जवळपास चार महिन्यापासून वापरतो आणि चार महिन्यानंतर तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की हे कशा प्रकारे काम करते आणि चांगलं कसे रिझल्ट आहेत ते तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. तर बघा मित्रांनो, आपल्याच बागेत याचा वापर केला तर किती बहार आला आहे बघा. भरपूर लोक दररोज शंभराच्या संख्येने लोक येत आहेत. बघा किती त्याचा इफेक्ट किती भारी आहे बघा प्रत्यक्ष. आणि हे तुम्ही माझ्या बागेला व्हिजिट देऊन पण बघू शकता. आता इथं आपला फायदा काय शेतकऱ्याचा मित्रांनो, तर व्यापारी आपल्याकडून चारशे साठ रुपये घेत होता. हे शेतकऱ्यांच्या पैसे वाचवण्यासाठी हा कार्यक्रम आहे. तर मित्रांनो आपण डायरेक्ट उत्पादन किमतीत चारशे साठ ऐवजी फक्त तीनशे रुपयातच तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे तुमचे एकशे साठ रुपये वाचतील. आता एकशे साठ तुम्हाला कमी वाटत असतील, पण वर्षभरात जर तुम्हाला दहा बाटल्या लागल्या तर एक हजार सहाशे रुपये तुमचे वाचतील. हे महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. असे आपले तीन अजून तीन प्रोडक्ट आहेत. ह्युमिक नंतर भूसुधारक आहे, बहार आहे, फुटवा आहे. तिन्हीचे तिन्ही प्रोडक्टमध्ये आपण जर सगळा हिशोब केला तर किमान एक हजार पाचशे रुपये आपले शेतकऱ्यांचे वाचतात हे चारही प्रोडक्ट घेतल्यानंतर. म्हणजे आपल्याला भविष्यात अजून याच्यात पैसे आपल्याला वाचवता येतील, कारण आता आपली ही सुरुवात आहे, त्याच्यामुळे आपण जास्त इन्व्हेस्टमेंट करू शकू शकलो नाही. जर जास्त इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला हे निम्म्या किमतीतच मिळतील आणि तेव्हा खूप माझ्या शेतकऱ्यांचे पैसे वाचतील, कारण प्रोडक्शन कॉस्ट कमी झाल्याशिवाय उत्पादन भाव जरी कमी मिळाला तरी आपल्याला आपल्या खिशात जास्त पैसे राहतील, यासाठी हा प्रयत्न छोटासा एक प्रयत्न आहे. तर मित्रांनो, यासाठी संपर्क करा अमोल सरांशी. त्यांचा हा वरती बघा, मी त्यांचा नंबर दिलेला आहे. Thank you.